आज जरांगे पाटील यांनी जी पत्रकार परिषदेमध्ये भाष्य केलं आणि ज्या शिवराळ भाषेत व्यक्तिगत पातळीवर जाऊन माननीय उपमुख्य देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं, त्याचा मी भारतीय जनता पार्टीचा महामंत्री म्हणून निषेध व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेने जरांगेच्या बुद्धिमत्तेची दिवाळखोरी निघाली हे प्रदर्शित झालं आणि ज्या भाषेत त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला देवेंद्रजी यांना, मला तर वाटतं जरांगे यांच्या उपोषणाचा किंवा आंदोलनाचा केंद्रबिंदू देवेंद्रजी यांना ठेवूनच संख्या जमत होती का काय, अशी संख्या मला येते. वंचित आणि गरीब मराठा समाजाला ची दिशा भरकटवणे, जातीचं विष पेरणे आणि असंवैधानिक मार्गाने दादागिरी करून वेगळं वळण देणे या महाराष्ट्राला, ही भूमिका घेऊन जरांगे काम करताय. जरांगे या महाराष्ट्रात अराजकता निर्माण करताय आणि म्हणून 8 महिन्यापासून आम्ही पाहतोय, आम्ही शांत आहोत. महाराष्ट्र हा शांतता प्रिय महाराष्ट्र जर आपण काही लोकांच्या विचारातून भडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर अजिबात आम्ही हे कबूल घेणार नाही. ज्या पद्धतीने आपण आपल्या आंदोलनाची सांगता होते का काय या भीतीनं माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना टार्गेट करतात आणि ज्या पद्धतीने एखाद्या जातीला टार्गेट करतात, जाती जातीमध्ये तुम्ही जे द्वेष तयार करताय हा महाराष्ट्राला न परवडणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण या आंदोलनाचं क्रेडिट तुम्हाला अथवा तुमच्या मार्गदर्शन करणाऱ्या नेत्याला जर मिळत नसेल तर त्याकरता तुम्ही महाराष्ट्र पेटवू नका. आणि म्हणूनच ज्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाची धुरा हातात घेऊन मराठा समाजाच्या शैक्षणिक विषयात आणि रोजगाराच्या विषयात लक्ष घालून ESW ची निर्मिती करून न्याय देण्याचा प्रयत्न केला, वसतिगृह काढून न्याय देण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थानं मराठा समाजाला, वंचित आणि गरीब समाजाला न्याय देण्याची भूमिका माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रची राहिलेली आहे. आणि त्यामुळे 50 वर्ष प्रस्थापित असलेल्या मराठा समाजाच्या नेत्यांनी सहभाग घेऊन सुद्धा या आरक्षणामध्ये सहभाग नोंदवला नाही आणि तुम्ही आता देवेंद्रजीला टार्गेट करता, हे अद्याप आम्ही खपवून घेणार नाही. यानंतर सर्व महाराष्ट्राचा 18 पगड 12 बलुतेदार आणि सर्व समाज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागे उभा आहे. आणि निश्चितपणे आपण किती काही बोलला तर मुंगेरीलाल के हसीन सपने या दृष्टिकोनातून तुमचं वक्तव्य राहील, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.